Sharad Pawar यांनी आज माढ्यातील मोडनिंबमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांसाठी प्रचार सभा घेतली. या सभेतून त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा ऑडिओ मोदींनी भर सभेमध्ये ऐकवला. महागाईवर 10 वर्षांपूर्वी मोदींनी जे वक्तव्य केलं होतं त्याची आठवण Sharad Pawar यांनी सभेतून करून दिली. Sharad पवारांच्या टीकेला उपमुख्यमंत्री फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं. काँग्रेसच्या काळात गॅस दर वाढले, त्यामुळे पवारांचे व्हिडिओ आम्ही दाखवले तर किती कोलांटुड्या आहेत ते दिसेल, असा टोला फडणवीसांनी लगावला.
देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है। ये गरीबी का हाल कर दिया है। 4 तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए।
तर हे त्यांचं 2014चं भाषण आणि आज दिलेला शब्द पाळला नाही, सामान्य माणसाची महागाईची सुटका केली नाही आणि शिव्या आम्हाला लोकांना घालतात. 10 वर्षात तुम्ही काय केलं? अरे राज्य तुझ्याकडं, आम्ही विरोधी पक्षात आणि दबाव आम्हाला वाटता.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गॅसचे भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढले तरी देखील ते स्टेबल ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. खरं म्हणजे गॅसचे भाव पास थ्रू करण्याचं पाप कोणाचं आहे? ते तर काँग्रेसचंच आहे ना. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेप्रमाणे गॅसचे भाव आणि पेट्रोलचे भाव पास थ्रू होतील हा निर्णयच काँग्रेसने घेतला होता. त्यातनं रिलीफ देण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे पवार साहेबांनी आम्हाला हे सांगू नये, त्यांचे व्हिडिओ दाखवणं आम्ही सुरू केलं तर किती कोलांटोळे आहेत हे आपल्या.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.